आज तेरा ऑगस्टला परिस्थिती तशीच राहणार असून मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. उसण घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा आगमन केलं आहे. त्यामुळे हवेत गारवा निर्माण झाला असून उकाड्याने हैराण झालेल्या लोकांना मोठा दिलासा मिळाला आहे. हवामान विभागाने महाराष्ट्रात तेरा ते सोळा ऑगस्ट दरम्यान सतरा जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अलर्ट दिला आहे. या काळात विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून इतर भागातही मध्यम पाऊस पडेल. विजांच्या आवाजासह आणि वादळी वाऱ्यांसह पाऊस होईल असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या दोन दिवसांपासून कोकण किनारपट्टीवर पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला होता. आज तेरा ऑगस्टला परिस्थिती तशीच राहणार असून मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. पावसामुळे वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. मुंबई, ठाणे प्रमाणे आज पालघरला देखील येलो अलर्ट दिला आहे. पालघर जिल्ह्यात आज पावसाचा जोर वाढणार असून मध्यम ते जोरदार सरींचा अंदाज आहे. ग्रामीण भागांमध्ये रस्ते चिखलमय होऊ शकतात. समुद्रकिनारी भागात जोरदार वारे वाहू शकतात. त्यामुळे मच्छीमारांनी खोल समुद्रात न जाण्याचा सल्ला दिला आहे. मुंबईत आज दिवसभर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये अल्पावधीत मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. लोकल ट्रेनचे वेळापत्रक पावसामुळे विस्कळीत होऊ शकते. त्यामुळे प्रवाशांनी प्रवासाआधी वेळापत्रक तपासावे. ठाणे आणि नवी मुंबईतही आज हवामानाची परिस्थिती मुंबईसारखीच राहणार आहे. दिवसात हलक्या सरींबरोबरच काही वेळी जोरदार पावसाचा मारा होऊ शकतो. रस्त्यांवर पाणी साचण्याची शक्यता असल्याने वाहन चालकांनी काळजी घ्यावी. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या तिन्ही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केला असून आज दिवसभर जोरदार पावसाची शक्यता आहे. डोंगराळ भागात भूस्खलनाचा धोका असल्याने सावधानता बाळगण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.